खरवस बनवण्यासाठी लागणारं साहित्य, येथे खरवसचं दूध घेतलेलं आहे, हे बाजारातही मिळून जाते तुम्हाला. येथे 1 वाटी मी हे खरवस दूध घेतलेलं आहे. त्यानंतर गूळ 1 वाटी, वेलची पावडर आपल्याला आवडेल त्यानुसार आपण त्यामध्ये टाकू शकतो. दूध येथे अर्धा लिटर घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ हा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. हे मिक्स करण्याआधी आपण पाणी येथे भांडे ठेवलेले आहे, त्यामध्ये पाणी ठेवलेले आहे आणि खाली एक डब्बा ठेवला आहे. तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँडही ठेवू शकता आणि मोठे पातेलेही घेतले तरी चालेल. आणि ज्या डब्यामध्ये खरवस शिजवायचा आहे तो हा डब्बा आहे. यामध्ये हे सर्व मिक्स करून यामध्ये हे मिश्रण मी ओतणार आहे आणि हा डब्बा यामध्ये एक आपल्याला खरवस शिजवण्यासाठी पण दुधामध्ये गूळ, दूध आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. गूळ ह्यामध्ये विरघळला गेला पाहिजे. मी आता हे सर्व मिक्स करून घेते. आता गूळ यामध्ये हा पूर्ण विरघळला आहे. आता गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. गूळ यामध्ये आता पूर्ण विरघळलेला आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपण हा चीक काढून घेऊया. त्याआधी वेलची पावडर टाकूया. ते मी एक छोटा चमचा वेलची पावडर मिक्स करून घेते. तुम्हाला हवे तितके तुम्ही यामध्ये वेलची पावडर टाकू शकता. येथे मी डब्बा घेतला आहे, त्या डब्यामध्ये हा चीक ओतून घेतलेला आहे. आता पाणी पण गरम झालेले आहे. आता ह्यामध्ये हे मिश्रणाचा डब्बा आपण ठेवून देऊया. आतील डब्याला झाकण लावायचं नाहीये, म्हणजे ह्याच्यावर झाकण आपल्याला ठेवायचं नाहीये, तर वरती भांड्यावर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेमुळे हा चीक शिजला जाईल. आता अर्ध्या ते पाऊण तासानंतर पुन्हा एकदा चेक करायचे की चीक शिजला आहे की नाही. हा अशा प्रकारे आपला हा चीक तयार आहे. हा 5 ते 7 तासानंतर खायला घ्यायचा.